शहरातील गणेशोत्सवाची सांगता उत्साह भक्तिभावाने झाली. सकाळपासूनच विविध गणेश मंडळांनी आपापल्या मूर्तींचं विसर्जन मिरवणुकीसाठी तयारी सुरू केली होती. ढोल ताशांच्या गजरात, लेझिम पथकांच्या तालावर आणि विविध सांस्कृतिक झाक्यांच्या माध्यमातून मिरवणुकीला उत्साहाचे रंग चढले होते. नागरिकांनी बाप्पाचा जयघोष करत मोठ्या भक्तिभावाने गणरायाला निरोप दिलाय.
मुख्य रस्त्यांवर दिवसभर भक्तांचा मोठा जनसागर उसळला होता. पोलीस प्रशासनाने वाहतूक व्यवस्थापन सुरळीत ठेवत काटेकोर बंदोबस्त केला होता. सीसीटीव्ही आणि नियंत्रण कक्षाच्या मदतीने मिरवणुकीवर लक्ष ठेवण्यात आले होते. आपत्कालीन सेवांसाठी स्वतंत्र मार्ग खुला ठेवण्यात आला होता. शिवाजीनगर, औरंगपुरा आणि टीव्ही सेंटर येथील विसर्जन विहिरीवर बाप्पाला निरोप देण्यासाठी प्रशासनाकडून योग्य त्या उपाययोजना उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. नागरिकांनी शिस्तबद्ध पद्धतीने सहभाग घेतल्याने विसर्जन सोहळा शांततेत पार पडलाय. दरम्यान महानगरपालिकेच्या आणि विविध सामाजिक संस्थांच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवून मिरवणुकीनंतर तातडीने रस्ते स्वच्छ करण्यात आले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या घोषणांनी अखेरचा निरोप देत शहरातील गणेशोत्सवाची सांगता भक्तिभावाने झाली आहे.